नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आपले आता उन्हाळ्यातील बोरं बोरं होते, चिंचा होत्या. आता आपला मोसम आलेला आहे कैरीचा. कैरी म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात ही कैरी खाणं म्हणजे मीठ लावून एकच नंबर लागते. आता ही कैरी कापली, त्याला जर मीठ लावून त्याची मजाच उन्हाळ्याच्या दिवशी दिवसात खूप वेगळी असते. तर आता ह्या कैऱ्याचा मोसम आलेला आहे. आता जेवणाबरोबर कैरी खाणं म्हणजे गोष्टच लई निराळी असते. आता ही कैरी कापायची, त्याला मीठ लावायचं आणि कैरी जेवणाबरोबर जेवणसुद्धा कैरी असली की जेवायचं म्हणलं का आपापच भूक लागते. आता कैरीचं पुढं झालं, उन्हाळी पदार्थामध्ये लोणचंसुद्धा एवढं छान होतं या कैरीचं. घरचं लोणचंसुद्धा इतकं छान लागतं. आता या कैरी अजून आता झालेलेच आहेत म्हणा पक्के, पण पाऊस पडल्याशिवाय एवढं कोणी लोणचं घालत नाही. आणि आता आपल्या लोणच्याचे सुद्धा दिवस जवळच आलेले आहेत. तर आता लोणचं कैरीचं आता हे कैरीचं झालं पण एक तर आता उन्हाळी वाळवणाचे पदार्थ काल आपण हे वडे तोडले होते, तर मग काय आता ते तळून काढलेत मी, तळलेत ते वडे. पण ते वळे वडे हे तळून जर खाण्यात ती मजा वेगळीच असती खूपच. आता हे वडे म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, कारण हे तळून एवढे छान लागते, एवढे भारी लागतेत ना. त्याच्यामुळे हे एक उन्हाळी पदार्थ म्हणजे कुरडया, वडे, बाजरीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या हे खाणं म्हणजे खूपच गमतीचं व्हायचं आहे. कारण हे वाळल्याबरोबर ते तळलं गेलंच पाहिजे, कारण याच्या खाण्यात मजा तेवढी वेगळीच असते. जसं आपण चिंचा खातो, बोरं खातो, कैऱ्या खातो किंवा दुसरं असं फळात नाही एवढं येत, पण हे आंबट वस्तू म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. आणि त्याच्याबरोबर हे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ आता एक एकाला सुरुवात झालेलीच आहे. हे एक पापड्या यांची चव एक फार वेगळीच असते, एकदम कुरकुरीत होते सगळे. तर मी पण आता काल गऱ्याच्या पापड्या आणि वडे केले होते, तर ते वाळले पण ऊन भरपूर पडल्यामुळे ते वाळले पण आणि ते वाळत घातल्यामुळे एकदम एवढे कडक वाळले छान, तर लगेच तळण्याची घाईसुद्धा झाली. तर मी आता हे वडे तळले पण आणि आता खायला सुद्धा तयार आहे. आता हे वडे किंवा ही कैरी कापून खाणं म्हणजे खूपच. आता मी कापते कैरी, त्याला मीठ लावून चला कैरी खाऊया.